नमस्कार यूट्यूब फॅमिली, आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आज. सर्व महिला बघा कशा आल्यात नटून वगैरे, मस्त मस्त साड्या वगैरे घालून आलेल्या आहेत आणि किती सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. आणि पुढे बघचाल काय तुम्ही, डान्स केलेत केवढे, कॉमेडी केले, हा बघा कसं करते डान्स, बघा कसं करते, गाणी वगैरे लावलेत आम्ही डीजेवरती. आणि मग हे चाललंय हळदी कुंकवाचा कार्यक्रम. खरं तर रथसप्तमीला शेवटचा दिवस असतो हळदी कुंकवाचा, पण आम्हाला काय झालं, इथे आमचे नगरसेवक थोडे तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे रथसप्तमीला ठेवता आला नाही कार्यक्रम आम्हाला, म्हणून आम्ही शनिवारचा केलेला आहे कार्यक्रम तीस तारखेचा. तर बघा किती मस्त कार्यक्रम योजला होता आणि मस्तच झाला, सर्व सर्व कार्यक्रम छान झाला. पूर्ण व्हिडिओ बघताल तुम्ही तर तुम्हाला कळेल. नगरसेवक आलेत, त्यांच्याबरोबर स्वागत केले त्या लोकांचे आम्ही, त्यांनी आमचे स्वागत केले, हळदी कुंकू वगैरे दिले, वाण दिले. खूप छान आहे. कडेपर्यंत तुम्ही बघचाल तर तुम्हाला कळेल शेवटपर्यंत की मुंबईत काय असतं हळदी कुंकवाचं महत्त्व ते आणि कसं करतो आम्ही हळदी कुंकू ते. तर पूर्ण व्हिडिओ बघत जा, थोडा पण सोडत जाऊ नका आणि शेवटी कमेंट करत जा. का नाही कमेंट करत तुम्ही व्हिडिओला, व्हिडिओला कमेंट कर करत जा, काय चुकलं असेल आमचं, काय सुधारणा करायची असेल आम्हाला तर सुधारणा व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये सुधारणा काय करायची असेल तर तुम्ही कमेंट केल्याशिवाय आम्हाला कसं कळेल की काय बाबा नक्की आमचं काय चुकलेलं आहे ते. तर प्लीज तुम्ही सर्वजण, आता महिला सर्व इथं आहेत ना, त्यांच्याकडे सगळ्यांच्याकडे कॉन्टॅक्ट आहे, तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि सर्वांनी कमेंट करा. तुम्ही सर्वजण व्हिडिओमध्ये आहात, नीट पूर्ण व्हिडिओ बघून शेअर करा, शेअर पण करा, ह्याला त्याला शेअर करा व्हिडिओ. ओके, बघा आता इथं पाटलांचा बैलगाडा गाणं लागले, किती मस्त डान्स चालू झाले आता इथून, खूप छान आहे. लास्टला एन्जॉय करायला वय लागत नाही, भाना लागत नाही. सर्वांना शाल आणि श्रीफळ देऊन शेवटी सर्वांचे स्वागत केले. आमचे नगरसेवक काकी आलेले आहेत पुढे, आत्ता नवीन नगरसेवक आहेत आमच्या ह्या, तर ते पुढे पूर्ण बघचाल तर कळेल तुम्हाला कोण आहे आमच्या नगरसेवक ते. ओके, तर पूर्ण व्हिडिओ बघा, कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. आता ह्याच्यामध्ये ना व्हिडिओमध्ये सर्व कॉमेडी आहे, पण काय झालंय डीजे लावल्यामुळे कॉमेडी सगळी झाकली गेली आमची. बघा लेडीज लोकांची सगळी कॉमेडी झाकली गेली. खूप कॉमेडी केली आम्ही बायकांनी, एकामेकाला हे बोल ते बोल ते बोल, खूप हसलात बायका, तुम्ही पण हात चाल बघितल्यानंतर. तर खरोखरची कॉमेडी बघितली असती तर. आता आवाज मला स्टॉप करावा लागला डीजेमुळे, तर तरी पण मी प्रयत्न केलाय. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, तुम्हाला कळेल की खरंच कॉमेडी होती की नाही ते. खूप कॉमेडी व्हिडिओ आहेत बघा प्लीज. या माझ्या खास मैत्रिणी आहेत, कसा डान्स करतात बघा, मला ओढत होत्या पण मी गेले नाही याच्यात डान्स करायला. बघा कसं एन्जॉय चालले मस्त, खूप डान्स करते छान, सर्वजण सर्वजण खूप डान्स करतात मस्तच आणि खूप एन्जॉय करतात. कुठलाही कार्यक्रम असू दे आमच्याकडे, आम्ही असं एकत्र येऊन ना खूप छान कार्यक्रम करतो. आणि नगरसेवक यायचा टायमिंग सांगितला होता सात वाजताचा, पण आले साडेआठ नऊला. त्याच्यामुळे ना सर्व बायका थांबलेल्याच होत्या, आम्ही सर्वांना थांबवून ठेवलेलंच होतं, पण तरी पण बोलल्या घरी जाऊन येतो, घरी जाऊन येतो. मग घरी गेल्यानंतर परत आल्या सर्वजण आणि खूप छान मस्त कार्यक्रम झाला बघा. आणि आम्ही असं नाही की हळदी कुंकवाचाच कार्यक्रम असा करतो म्हणून, आता महिला दिन येईल ना त्यावेळेस पण आम्ही अशीच धमाल करतो, खूप छान. आणि आमच्या नगरसेवक हे आम्हाला खूप हेल्प करतात कार्यक्रम करण्यासाठी, खूप हेल्प करतात, कार्यक्रमात सामील होतात, प्रत्येक कार्यक्रमात सामील होतात. मग ते सार्वजनिक गणपती बाप्पा असो, या दिवाळीचा असो, या हळदी कुंकवाचा असो, या महिला दिनांचा असो, सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट याला सर्वाला सपोर्ट करतात. त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं आणि खूप छान कार्यक्रम होऊन जातात. आणि बायकांना कुठं जायचं आहे की नाही, तेवढंच एन्जॉय मस्त होतं ना. बघा आम- आमच्या नगरसेविका आल्या आहेत.
नमस्कार काकी. टाळ्या सर्वांनी, टाळ्या वाजवा.
एक मिनिट, एक
अनेक अनेक आभार, अनेक अनेक आभार. सौ अ, काकी केसरबेन मुरजी पटेल काकी आपल्या इकडे आले आहेत. हळदी कुंका कुंकू या समारंभाला त्यांनी भेट दिली आहे, त्यांचे मनापासून खूप खूप आभार. हे हळदी कुंकूचं जे प्रसंग आहे, स्वातीताई मोरे यांनी ते अ, आयोजन केलेलं आहे. आणि प्रभा प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी यांच्या नगरसेविका सौ केशरबेन मुरजी पटेल अध्यक्षा एक अ, यांचे उपाध्यक्षा स्वा- स्वागता मोहिते, सौ अनिता नायर महिला मोर्चा उपाध्यक्ष, सहार मंडळ सदस्य, विले पार्ले विधानसभा यांचे येथे आगमन झाले आहे. मी त्यांचा सगळ्यांचा मनापासून खूप खूप आभार मानते. आणि या प्रसंगी अ, श्री गिलबर्टभाई यांचेही आगमन झाले आहे, त्यांच्या मनापासून आभार मानते. आणि जेवढे जैन मंडळी आहे म्हणजे मी आभार मानते. नमस्कार. हा, काकींचे स्वागत आता अ, स्वातीताई मोरे हे करतील. अनिता नायर पण पुष्पगुच्छ घेऊन काकीचे स्वागत करतील. काकींचे स्वागत करतात.
नसल आला का नाही तर बघते.
मंडळातर्फे दादा स्वागत करतात आहे.
खोल ना, तिला शिकवणार आहे, घरी शिकव.
तिळगुळ सांडू नका म्हणते तो महत्वाचा आहे.
धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तिळगुळ आमचे सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका. Bye bye bye.